डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सांगली शहर पोलीस ठाणे येथे शांतता कमिटी मीटिंग संपन्न. अण्णासाहेब जाधव. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सांगली शहरात शांततेत सण साजरा करण्यात यावा या अनुषंगाने सांगली शहर पोलीस ठाणे येथे शांतता कमिटी मीटिंग आज संपन्न झाली. यावेळी मीटिंगला सांगली शहरातील सर्व मंडळ व पदाधिकारी उपस्थित होते. डीवायएसपी अण्णासाहेब पाटील, सांगली शहर police P I Sanjay More, traffic police शहर निरीक्षक कुलकर्णी आदी उपस्थित होते.
आज सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या अनुषंगाने जयंती उत्सवामध्ये सहभागी होणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे शांतता शांतता समितीचे सदस्य यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये सर्व उपस्थितांना त्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता नियमांचं पालन करण्याबाबत व या नियमांना लक्षात घेऊनच त्या ठिकाणी येणाऱ्या जयंती उत्सव व सण साजरे करावेत याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने सदर सण उत्सव व जयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी पोलीस विभागाची रितसर परवानगी घेऊनच त्या ठिकाणी सण उत्सव साजरे करावेत या पद्धतीच्या सर्व मंडळांना त्या ठिकाणी सूचना दिल्या देण्यात आलेल्या आहेत. तसंच जयंती उत्सवादरम्यान ज्या मिरवणुका काढण्यात येणार आहेत त्या मिरवणुकांच्या अनुषंगाने ट्रॅफिकच्या बाबतीत देखील सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. डी जे असेल, डॉल्बी असेल ते न वाजवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या असून त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीतल्या ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या देखील सर्व मंडळांना उपस्थितांना त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तसंच हा जयंती उत्सव साजरा करत असताना समाजातील सर्व घटकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी व भीमसैनिकांनी त्या ठिकाणी या नियमांना लक्षात घेऊन हा सण व उत्सव आनंदात साजरा करावा या सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यालयाच्या वतीनं व सांगली शहर पोलीस ठाण्याच्या वतीनं आम्ही सर्वांना त्या ठिकाणी सूचित करत आहोत.
जयंती उत्सवानिमित्त सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व शांतता कमिटीचे सदस्य, त्याचप्रमाणे जन्मोत्सव मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, त्याचप्रमाणे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते, नेते यांची आज सांगली शहर पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीला सांगली शहर हद्दीतील सर्व मंडळांचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे मिरवणूक समितीचे अध्यक्ष आणि स्नेहलताई सावंत, त्याचप्रमाणे आमचे उत्तम कांबळे, आमदार साहेब आणि इतर ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या मनातील भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या, त्यांच्या काही ज्या सूचना होत्या त्या मांडल्या, त्याचप्रमाणे त्यांच्या काही शंका होत्या त्या देखील इथं त्यांनी मनमोकळेपणाने प्रशासनासमोर मांडलेल्या आहेत. प्रशासनातर्फे माननीय शहर D Y S P Annasaheb Jadhav, Sangli police ठाण्याच्या वतीने मी स्वतः आणि ट्रॅफिक विभागाच्या वतीने पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी हे त्यावेळेला हजर होते. सर्व कार्यकर्त्यांच्या प्रश्नांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळेला ड्राय ड्राय डेचा विषय असो किंवा मिरवणुकीचा मार्गाचा विषय विषय असो, त्यामध्ये होणारे अडथळे, त्यातील काही सुधारणा या विषयावर सखोल चर्चा झाली. जवळजवळ पावणे दोन तास ही मी मीटिंग आमची ह्या ठिकाणी चाललेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने व चांगल्या वातावरणामध्ये ही मीटिंग झालेली आहे. आज आंबेडकरी चळवळ ही अतिशय उज्ज्वल वाटेने वाटचाल करीत आहे, याचं प्रतिबिंब जे त्याचं जे उदात्त स्वरूप हे आम्हाला ह्या मीटिंगमध्ये दिसून आलं. सर्व कार्यकर्त्यांची पोलीस प्रशासनाला सहकार्याची भावना असेल, सर्व मिरवणुकीमध्ये पोलिसांकडून तसेच कार्यकर्त्यांकडून एकमेकांना सहकार्य होईल अशी अपेक्षा व्यक्त करून ही मीटिंग संपलेली आहे.